नमस्कार मित्रांनो, मराठी वार्ता या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, RTE 25% मोफत प्रशिक्षणसाठी 4/3/2023 पासून अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही नोंदणी करण्याआधी काही महत्त्वाचे शासनाने केलेले बदल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण मुख्य माहितीकडे वळूया. तर मित्रांनो, शासनाचा हा आलेला आहे GR, हा GR 9 February 2024ला आलेला आहे. तर हे राजपत्र प्रकाशित, या राजपत्रामध्ये बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा हक्क 2009 साली पारित झालेला. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा 2009 च्या 35च्या कलम 38 मधील उपकलम 1 आणि 2 नुसार प्रदान करण्यात आलेल्या महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 सुधारित करण्यासाठी या नियमास महाराष्ट्र बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क सुधारित नियम 2024 असे म्हणावे. आणि त्यानंतर महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क 2011 मधील नियम 4 नंतर खालील शर्तीचा समावेश करावा. जसे की यामध्ये मित्रांनो हा महत्त्वाचा बदल हा केलेला आहे, परंतु असे की महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क वंचित व दुर्बल गटातील बालकांची इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी 25% प्रवेश करण्याची पद्धत आहे. नियम 2013 नुसार वंचित व दुर्बल घटकातील 25% प्रवेशाकरता ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या 1 किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशी शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा बदल हा असा करण्यात आलेला आहे की जर तुमच्या 1 किलोमीटरच्या अंतर्गत शासकीय अनुदानित शाळा असेल, जसे की संस्था, आश्रमशाळा, त्यानंतर जिल्हा परिषद शाळा, या शाळेमध्ये जर तुमच्या 1 किलोमीटर तुमच्या घराच्या अंतरातील 1 किलोमीटर अंतर 1 किलोमीटर अंतराच्या आत जर ह्या शाळा असतील तर तुम्हाला या शाळेला सुरुवातीला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाजगी किंवा जसे की इंग्लिश स्कूल असेल व किंवा खाजगी शाळा असेल, जेथे तुम्हाला शाळा जी तुम्हाला शाळा निवडायची आहे ती शाळा निवडता येणार नाही. तर या माध्यमातून मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा महत्त्वाचा बदल हा मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर आपण या बाबतीत नक्की विचार करावा. फॉर्म भरण्याआधी नक्की विचार करावा, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.